राजकमल चौकातील रिव्हाइव्ह या स्पा सेंटरवर रविवारी सायंकाळी सिटी कोतवाली पोलिसांनी छापा टाकून तीन युवक, तीन युवती आणि एका संचालकास ताब्यात घेऊन कारवाई केली. पोलिसांनी स्पा सेंटरवरून गांजासह अनेक संशयास्पद वस्तू सुद्धा जप्त केल्या. ही माहिती मिळताच कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांनी थेट सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठले. गांजा आढळून आल्याने कडक कारवाईची मागणी सुद्धा यावेळी शक्ती महाराज यांनी पोलीस निरीक्षक कोटनाके यांच्याकडे केली.
गली के अंदर जो स्पा मसाज के अंदर जो शोर शोर मच रहा था कई महीनों पहले से, उस स्पा मसाज पे हमारी बहुत दूर बहुत दिनों से निगरानी चालू थी. आज माता के आशीर्वाद से स्पा मसाज के अंदर तीन चार लेडीज भी पकड़ी गई है, लड़कियां तीन चार लड़के भी पकड़े गए, पर साथ के साथ में गांजे की वहाँ पे पूड़ी पकड़ी गई. तो माता के आशीर्वाद से मैं हमारे पुलिस डिपार्टमेंट से C P sir C P sir से मैं ये निवेदन करता हूँ, डी सी पी सर से निवेदन करता हूँ कि इनकी जमानत ना हो, थाने में से ऐसी तुम कार्रवाई करो, क्योंकि इसके साथ में गांजे की पूड़ी पकड़ी है. और ये स्पा मसाज एक ही नहीं, amravati शहर में ऐसे नामांकित स्पा मसाज बहुत है. गाड़गे नगर पुलिस स्टेशन के अंतर्गत में तीन स्पा मसाज आते हैं, उनके ऊपर भी कार्रवाई करें. वहाँ पे भी ऐसी नंगे नाच में स्पा मसाज के नाम से लड़कियों के साथ में गंदा व्यवहार होना है और ये गंदा व्यवहार के ऊपर रोक लगना चाहिए. स्पा मसाज मसाज के नाम से होना चाहिए और गंदा व्यवहार यहाँ पे लड़कियों के साथ में होना नहीं चाहिए अपने हिंदू संस्कृति के हिसाब से. इसके ऊपर जल्दी से जल्दी कड़क से कड़क कार्रवाई करे और उसमें गांजे की जो पूड़ी पकड़ेगी इसमें जमानत होने को नहीं होना. बस मैं ये रिक्वेस्ट श्री महाकाली शक्तिपीठ amravati से बोल रहा हूँ.
यासोबतच पोलिसांनी धडक कारवाई केल्याने शक्ती महाराज यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यासोबतच माजी नगरसेविका लाविना हर्षे यांनी सुद्धा प्रकरणात महिला म्हणून महत्त्वाची भूमिका बजावल्याने त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. छापा कारवाईनंतर पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांना विचारणा केली असता तीन युवक युवती या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. यासोबतच संचालकाला सुद्धा चौकशीला ताब्यात घेण्यात आले. त्यांची आता चौकशी सुद्धा सुरू आहे. घटनास्थळी कोणते संशयास्पद साहित्य आढळून आले नसल्याची माहिती या ठिकाणी प्रतिक्रिया कोटनाके यांनी स्पष्ट केली आहे.
सर, काय सांगाल, राजकमल परिसरामध्ये कशा प्रकारची कारवाई
पोस्टे कोतवाली हद्दीत रिव्ह्यू वेलनेस स्पा आहे. त्या ठिकाणी काही नागरिकांनी मुलं आणि काही मुलं आणि मुलींना थांबवून ठेवला होता आणि त्यांनी पोलिसांना सूचना दिली. त्यावरून आमचे day officer P S I Girbuse आणि अंमलदार त्या ठिकाणी गेले आणि त्या मुलं आणि मुलींना ताब्यात घेतलेले आहे. पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी सुरू आहे आणि पूर्ण त्या पंचनामा कारवाई, पंचासमक्ष कारवाई करून पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
सध्या असल्याची माहिती आणि व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे.
नाही, पंचासमक्ष आम्ही पोलिसांनी सर्व त्या वेलना रिव्ह्यू वेलनेस स्पाची झडती घेतलेली आहे. अशी कोणती वस्तू मिळून आलेली नाही.
सर, याच्या अगोदर
एखादा माहिती मिळाली दक्ष नागरिकाकडून, त्यामुळे आमचे day officer P S I Girguse आणि पोलीस महिला अंमलदार त्या ठिकाणी पोहोचले आणि पुढील कारवाई आमची सुरू आहे.
एवढा मोठा सर डिपार्टमेंट किंवा डी जी.
पोलीस हे वेळोवेळी कारवाई करीत असतात आणि खुफियामार्फत जी काही कारवाई असते त्यावर आम्ही वेळोवेळी कारवाई करीत असतो.
एक विषय, दुसरा विषय अवैध धंदे.
नक्की नाही, नक्की कारवाई होईल. जे काही वेळोवेळी आम्हाला कारवाई येते वरिष्ठाकडून कारवाई करण्याबाबत किंवा आम्हाला माहिती येते तर ती कारवाई वेळोवेळी होत असते आणि नक्की आम्ही त्या कारवाई करू.